नमस्कार. muramba मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर इथे अक्षयला आता आपल्या मनातली गोष्ट रमाला सांगायची असते, त्यामुळे तो अगदी रस्त्याच्या मधोमध येऊन उभा राहतो आणि दोन्ही बाजूच्या गाड्या थांबवतो. तेव्हा इथे आता जबरदस्त ट्रॅफिक लागलेली असते. तेव्हा रमा म्हणते की हे काय करताय तुम्ही, आणि त्याचा हात धरून त्याला आता बाजूला करत असते. पण तरीसुद्धा अक्षय तिथेच उभा राहतो आणि सगळ्या लोकांसमोर म्हणतो की रमा, मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. मी आता रेवाबरोबरचं लग्न मोडतोय आणि त्याच मांडवामध्ये मला तुझ्याबरोबर पुन्हा एकदा लग्न करायचं आहे. तेव्हा इथे आता अक्षय आपल्या गुडघ्यावरती बसतो आणि इथे रमाला गुलाबांच्या फुलांचा बुके देतो. तेव्हा रमा म्हणते, अच्छा, म्हणजे तुम्हाला माझ्याशी आता पुन्हा एकदा लग्न करायचं आहे. बघा, विचार करा, पण पुन्हा लग्न तर माझ्याबरोबर करताय, पण तुम्ही अजूनही मला प्रपोज केलेलं नाही आहे. तुम्ही रितसर मला मागणी घाला, म्हणजे अगदी फिल्मी स्टाईलमध्ये, असं रमा म्हणते. तेव्हा इथे रमाला आता पुन्हा एकदा अक्षयने फिल्मी स्टाईलमध्ये प्रपोज करायला पाहिजे असतं. तेव्हा अक्षय लगेचच रमाची इच्छा पूर्ण करायला जातो. तर इथे आता सगळ्या गाड्या तर उभ्या राहिलेल्या असतात, सगळे लोक अक्षय आणि रमाकडे बघत असतात. तेव्हा अक्षय आता एका गाडीवरती जाऊन उभा राहतो आणि जोरातच म्हणतो की रमा, I love you, मला तुझ्याबरोबर पुन्हा एकदा लग्न करायचं आहे. तेव्हा इथे रमा खूपच जास्त आनंदी होते, कारण तिचं स्वप्न अक्षयने लगेच पूर्ण केलेलं असतं. त्याने अगदी ऑफिशियली इथे फिल्मी स्टाईलमध्ये तिला प्रपोज केलेलं असतं. तेव्हा इथे अक्षय आता रमाजवळ येतो, तिला बुके तर देतोच, पण त्याने एक अंगठी आणलेली असते, डायमंड रिंग, आणि ती डायमंड रिंग अक्षय आता सगळ्यांच्या समोर रमाच्या बोटामध्ये सुद्धा घालतो. तेव्हा इथे रमा खूपच जास्त आता खुश होते आणि इथे अक्षय आता रमाचा हात पकडून तिला आपल्या जवळ घेतो आणि सगळ्यांच्या समोर तिला उचलून सुद्धा घेतो. तर अशा रीतीने आता अक्षयने रमाला प्रपोज केलेलं असतं आणि तिच्याबरोबर पुन्हा एकदा लग्न करण्याचा निर्णय घेतलेला असतो. तर आता अक्षय आणि रमाचं पुन्हा एकदा लग्न हे बघणं खूपच जास्त रंजकदार होणार आहे. ते बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि येणारे नवनवीन अपडेट्स बघत राहा.